आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी शिक्षणाची देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती श्री संत गुणवंत महाराज निवासी मतिमंद विद्यालय व स्वर्गीय मधुकरराव सरदार निवासी मूकबधीर विद्यालय, मूर्तिजापूर या ठिकाणी साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे लीलाबाई खांडेकर व कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मुलमुले मॅडम, तसेच डॉक्टर स्वाती बायस्कर मॅडम, डॉक्टर सूर्यवंशी साहेब, तसेच श्रीमती सविताताई वाघ व दामिनी पथकाच्या प्रमुख सोळंके मॅडम, यशोधरा महिला महासंघाचे अध्यक्ष व सचिव व त्यांच्या संघ उपस्थित. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब खांडेकर, तसेच संस्थेचे सचिव सौ उमाताई खांडेकर, सहसचिव श्रीमती छायाताई खांडेकर, संस्थेचे सदस्य रिंकूताई खांडेकर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब खांडेकर यांनी सर्व पाहुण्यांचे व महिला कर्मचाऱ्यांचे, कर्तबगार महिलांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले व यावेळेस उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक व कर्मचारी, विद्यार्थी इत्यादी उपस्थित होते. सत्यशोधक न्यूज चॅनलसाठी मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी नागोराव तायडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.